सातपूर श्रमिकनगर परिसरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास परिसरातील वाहनांच्या काचा फोडत दहशत पसरवणाऱ्या संशयितांच्या मुसक्या आवळत सातपूर पोलिसांना यश आले. अवघ्या 24 तासाच्या आत दोघा संशयितांना बेड्या ठोकत त्यांनी ज्या परिसरात वाहनांच्या काचा फोडल्या त्याच परिसरात त्यांची धिंड काढण्यात आली. काचा फोडणाऱ्यांमध्ये तडीपार गुंडांसह त्यांच्या दोन साथीदारांचा समावेश आहे. श्रमिकनगर येथील कडेपठार व स्वामी समर्थ केंद्र परिसरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकांनी चारचाकी वाहनांच्या काचा फोडून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. सातपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकातील कर्मचारी सागर गुंजाळ यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोघा संशयितांना ताब्यात घेण्यात आले. 18 वर्षीय साहिल डोंगरे राहणार ध्रुवनगर व 22 वर्षीय गणेश बोहरा राहणार शिवाजीनगर अशी त्यांची नावे आहेत. राहिल शेख राहणार गंगापूर याने तडीपार गुंडांसोबत काचा फोडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. राहिल शेख हा फरार झाला आहे. त्याचा सातपूर पोलीस शोध घेत असल्याची माहिती सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांनी दिली.
काल पहाटेच्या वेळेस सातपूर श्रमिक नगर परिसरात 4 वाहनांची तोडफोड झाली होती. त्या संदर्भात माहिती मिळताच पोलीस स्टेशनकडून त्या ठिकाणी DB पथक नाईटच्या अंमलदार गेले. आम्हाला माहिती होतं, आम्ही पण त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणची संपूर्ण माहिती घेऊन पोलीस हेड कॉन्स्टेबल आहेर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 136 कलम 308, 34, 427 तसेच समाजात दहशत निर्माण करणे याबद्दल क्रिमिनल लॉ अमेंडमेंट कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचा तपास PSI Nalkande यांच्याकडे आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये माननीय पोलीस आयुक्त कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचं संपूर्ण DB पथक आम्ही त्या मुलांचा शोध घेऊन त्यांना काल उशिरा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरचे तिन्ही लोक आहेत गंगापूर पोलीस यांच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर, ध्रुवनगर परिसरात राहणारे आहेत. यापैकी दोघांना आपण ताब्यात घेतलेले आहेत. त्यांची नावं आहेत साहिल बाबुराव डोंगरे, राहणार मोतीवाला कॉलेजजवळ दुर्वानगर, गंगापूर. तसेच दुसरा आहे गणेश अमर बहादूर बोहरा, राहणार दृष्टी अपार्टमेंट, शिवाजीनगर, गंगापूर. तसेच यांच्यासोबत एक असणारा आसिफ उर्फ राहिल नुरुद्दीन शेख हा अद्यापर्यंत पोलिसांच्या हाती लागलेला नाही. हा आसिफ उर्फ राहिल नसरुद्दीन शेख हा गंगापूर पोलीस स्टेशनमधून हद्दपार आहे, रेकॉर्डवरचा आहे. या दुसरे जे दोन ताब्यात आहेत त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं रेकॉर्ड नाही आहे. या तिसऱ्या आरोपीला पण आम्ही लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर कडक कठोर कारवाई करणार आहोत. यापूर्वीसुद्धा फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रमिकनगर परिसरातच अशी वाहनांची तोडफोड झाली होती. त्या आरोपींना पण जवळजवळ 8 आरोपींवर आपण कठोर कारवाई केलेली आहे. त्यापैकी 2 आजपर्यंत जेलमध्ये आहेत आणि 6 लोकांना तडीपार केलेला आहे. यापुढेही अशा प्रकारच्या घटना घडल्या तर सर्व घटनांमधील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात येईल. सातपूर पोलिसांकडून श्रमिकनगर, अशोकनगर भागातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठली घटना घडली तर घाबरून न जाता पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी, जेणेकरून आम्हाला लवकरात लवकर आरोपींपर्यंत पोहोचता येईल, त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल.
दरम्यान वाहनांची तोडफोड करणाऱ्या टवाळखोरांची श्रमिकनगर, कडेपठार चौक, खंडोबा महाराज चौक, हिंदी शाळा आदी परिसरातून धिंड काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, तर अनेक नागरिकांनी पोलिसांचे कौतुक व्यक्त केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक राहुल नळकांडे, आहेर खरपडे, शेजवळ, रोहित गांगुर्डे, विलास गीते आदींच्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.